सांगलीतल्या जागेचा तिढा दिल्ली दरबारी पोहोचलाय. vishwajeet kadam राजधानी बै-, राजधानीमध्ये बैठकीत दाखल झालेले आहेत. vishwajeet kadam हे काँग्रेस पक्षश्रेष्ठींची भेट घेणार आहेत आणि पक्षश्रेष्ठींच्या भेटीनंतर दिल्लीत ते पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी, पुढारी न्यूजला एक्सक्लुझिव्ह मुलाखत सुद्धा कदमांनी दिली, ज्याच्यात त्यांनी सांगलीचा हट्ट सोडणारच नाही ही ठाम भूमिका मांडली. आता इकडून ठाकरेंच्या सेनेकडून चंद्रहार पाटलांच्या नावाची घोषणा झाली आहे. काय नेमका हा वाद आणखी पुढे जाऊ शकतो, पक्षश्रेष्ठी काय याच्यावर निर्णय घेऊ शकतात, काय अंदाज आहे?
सांगलीच्या जागेचा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं तर असं देखील बोललं जात आहे की सांगलीच्या जागेसाठी राष्ट्रवादीचा एक बडा नेता या सगळ्याला कारणीभूत असल्याचं समजतंय, कारण काँग्रेसला ही जागा मिळू नये यासाठी हा नेता प्रयत्न करताना पाहायला मिळतो. दुसरीकडे vishwajeet kadam या सगळ्या याच्यामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा एकदा दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत. जेव्हा या सगळ्या संदर्भात बैठक पार पडली होती राजधानी दिल्लीमध्ये, तेव्हा देखील जागा वाटपाच्या बैठकीदरम्यान vishwajeet kadam यांनी काँग्रेसचे नेते के सी वेणुगोपाल यांची भेट घेतली होती आणि सांगलीची ही जागा काँग्रेसचीच आहे, या ठिकाणी शिवसेनेचं कुठलंही संख्याबळ नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दररोज संजय राऊत सकाळी जेव्हा पत्रकार परिषद घेतात तेव्हा देखील सांगत असतात जागा मेरिटवरती मिळणार आहे.
हम्म.
जेव्हा सांगलीची जागा जर काँग्रेसच्या मेरिटमध्ये आहे तर जागांची संख्या वाढवण्यासाठी शिवसेना हे करते का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता.
जी.
आणि आता पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर ही या जागेची घोषणा जी आहे सांगलीमधून उद्धव ठाकरे यांनी अगोदर देखील केली होती.
हम्म, हम्म.
आज जेव्हा लिस्ट आली तेव्हा देखील अशाच पद्धतीने या जागेची घोषणा करण्यात आलेली आहे.
जी.
दुसरीकडे जर पाहिले तर या सगळ्यासाठी vishwajeet kadam, त्यांच्यासोबत संभाव्य उमेदवार विशाल पाटील, त्याचबरोबर एक आमदार देखील राजधानी दिल्लीमध्ये दाखल झालेले आहेत आणि ते थोड्याच वेळात काँग्रेस श्रेष्ठींची भेट घेणार आहेत आणि भेटीनंतर पत्रकारांशी देखील संवाद साधणार आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे या जागेच्यासाठी आता काँग्रेस प्रचंड आग्रही असल्याचं पाहायला मिळतं.
हम्म.
दुसरीकडे जर पाहिलं तर मुंबईच्या जागेच्या संदर्भात देखील काँग्रेसचे अनेक नेते नाराज आहेत, ते देखील राजधानी दिल्लीमध्ये येण्याची शक्यता आहे.
हम्म.
कारण ज्या दोन जागा संभाव्यपणे काँग्रेसला मिळण्याची शक्यता आहे त्या जागांची निवडून येण्याची क्षमता कमी आहे. मात्र दक्षिण मध्य मुंबईमधून ज्या पद्धतीने अनिल देसाई यांना उमेदवारी दिली आहे त्या जागेवरती काँग्रेसचा मोठा दावा होता वर्षा गायकवाड यांच्यासाठी, त्या जागेच्यासाठी देखील कुरबुरी आपल्याला पाहायला मिळते आहे.
हम्म, हम्म. निश्चित.
तर एकंदरीत पाहता आज vishwajeet kadam हे राजधानी दिल्लीमध्ये आलेले आहेत. ते केंद्र केंद्रातील जर आपण पाहिलं तर मल्लिकार्जुन खरगे किंवा राहुल गांधी यांची भेट घेऊन त्यांच्या मनातली भावना.
हम्म, हम्म. निश्चित. आणि या भेटीनंतर जेव्हा पत्रकार परिषद ते घेतील तेव्हा त्यात ते नेमकं काय घोषणा करतात, काय मुद्दा मांडतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.